अ, तर नमस्कार, कोकणधारा पेजवर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. अ, पावसाळा सुरू झाला आहे मस्तपैकी आणि आपण मस्तपैकी पा मागे पाहू शकता हिरवगार पूर्ण निसर्ग आपला रंगला आहे, कोकण नटलं आहे, हिरवी हिरवी गार गालीची सगळीकडे मस्तपैकी वर येत आहेत. आणि पावसाळा म्हटलं की कोकणात माझा तर सगळ्यात आवडता ऋतू आणि या पावसात आपण बरीच मजा करत असतो आणि पावसात खऱ्या अर्थाने कोकणचा निसर्ग स्वर्गाप्रमाणे आपल्याला भासतो. आणि याच निसर्गात पावसाळा म्हटलं की रानभाजीची लयलूट, रानभाजीची मेजवानी आणि रानभाजी सिरीज आपण सुरू केली होती गेल्या वर्षीपासून आणि रानभाजी सिरीजमधील सात व्हिडिओ आपण केले, सात रानभाज्यांची माहिती याआधी आपण दिली आणि आज आपण आठवी रानभाजी पाहतोय, ज्या रानभाजीचं नाव आहे पेवा, ज्याला इंग्रजीमध्ये आपण Crepe_ginger देखील म्हणतो. तर मालवणीमध्ये एक म्हण आहे आमच्याकडे म्हटली जाते की पेव फुटला, म्हणजे सगळीकडे भरभराट जेव्हा होते त्यावेळी असं ही म्हण प्रामुख्याने वापरली जाते, पेव फुटणे. आणि ही म्हण ज्या झाडाप्रमाणे आपण ज्या झाडासाठी वापरतो तो पेवा झाड, कारण पेव ज्यावेळी सगळीकडे फुलतो त्यावेळी अक्षरशः सगळीकडे पेव पेवा फुललेला असतो. आणि त्या पेवा रानभाजीची आज आपण माहिती घेणार आहोत. ती भाजी दिसते कशी, फुलं कशी असतात, झाडं कशी असतात, ती रानभाजी केव्हा येते, ती भाजी करायची कशी आणि त्याची ओळख कशी करायची, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पाहूया आजची रानभाजी पेवा. तर समोर जी आपण आज रानभाजी पाहतोय याच भाजीला आपण पेवा म्हणतो. ही आहे पेवा, इंग्रजीमध्ये आपण Crepe_ginger याला म्हणतो. तर वैशिष्ट्यपूर्ण रचना असते झाडातून, खाली आल्यासारखीच कंदमुळं असतात जी वर्षभर सुप्त अवस्थेत असतात आणि वर्ष ज्यावेळी पाऊस सुरू होतो, ज्यावेळी पावसाळा सुरुवात होतो त्यावेळी पावसाच्या पाण्याने ही झाडं अशी जमिनीतून वर येतात, त्याला मस्तपैकी अंकुर फुटतो त्या कंदमुळांना आणि त्याच्यातून असा हिरवीगार अशी ही पेवा किंवा ज्याला आपण पेव म्हणतो ती पेव्याची झाडं अशी वर येतात. आणि त्याची रचना जर आपण पाहिली तर खोडाला अशी गोलाकृती अशी पूर्ण सगळीकडे सर्पाकृती अशी पानं वर येताना आपल्याला दिसतात, ही बघा. आणि याच जी वर जी कोवळी पानं आहेत त्याच कोवळी पानांची आपण अशा प्रकारे ज्यावेळी आपण पानं कुटतो अशा प्रकारे, तर याच कोवळ्या पानांची भाजी केली जाते. भाजी आपण बऱ्याच प्रकारे करू शकतो.
तर आमच्याकडे ज्या मालवणी पद्धत आहे, जी कोकणातली मालवणी पद्धत आहे, त्यावेळी आम्ही जी जशा प्रकारे मुळ्याची भाजी करतो, त्यामध्ये चणा डाळ घालून हिरवी कांदा, मिरची आणि चणा डाळ घालून अशा प्रकारची आपण पालेभाजी करतो. आणि रानभाजी असल्यामुळे मी प्रत्येक वेळी सांगतो, ज्या ज्यावेळी रानभाजी आपण खातो, ज्या रानभाजीचं महत्त्व आपल्या जीवनात खूप मोठं आहे. कारण वर्षभर लागणारी जी आपल्या जी ताकद आहे, रोगप्रतिकारशक्ती आहे, ती या रानभाजीतून आपल्याला मिळत असते. आणि त्यासाठी ह्या रानभाज्या जपणं, त्याची संवर्धन करणं अतिशय गरजेचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. जरी निसर्गासाठी जरी आपण याच्या संवर्धनाची जर महत्त्व जाणून घेत नसलो तरी मी म्हणेन मानवी आयुष्यासाठी किंवा मानवासाठी याचं संवर्धन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे ही पेव्याची झाडं आहेत आणि हे सुंदर हे सुद्धा एक मोठं पेव्याचं झाड आहे आणि ते पाहू शकतो. मध्येच आपण जर पाहिलं तर सरड्याने, हे बघा, सरड्याने एका भिंगरीला पकडलेलं आहे. निसर्गचक्र आहे ते, एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून असतो, त्याचं उदाहरण. तर हे बघा, हे सुंदर एक असं मोठं पेव्याचं झाड आहे आणि ही कोवळ्या पानांची आपण मस्त सुंदर भाजी करतो या या कोवळ्या पानांची. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिथे आपण आहोत तिथे अजूनसुद्धा दोन रानभाज्या आहेत, एक म्हणजे कुड्याच्या शेंगा आणि घोटवेल. तर त्यासुद्धा आज आपण काढणार आहोत. पण आज आपण ज्याची माहिती करून घेतोय ती आहे पेव्याची भाजी. अशा प्रकारे सुंदर पेव्याची झाडं आलेली आहेत, त्या साईडला सुद्धा भरपूर आहेत आणि इथे पण भरपूर आहेत. तर ही आहेत पेव्याची झाडं. तर आज आपण ही भाजी मस्त एक कुटून घेणार आहोत, कोवळी कोवळी पानं, अशी वरची कोवळी पानं आपण कुटून घेतो. आणि या झाडांना ही जेव्हा झाडं अजून वर येतील, जून होतील, म्हणजे अजून दोन तीन महिने जून येतील आणि त्यांना हे पांढऱ्या सफेद रंगाची फुलं येतात आणि त्या लाल रंगाच्या कोशातूनही पांढरी फुलं येतात <clears throat> आणि पांढऱ्या फुलातून पुन्हा एकदा बीज निर्मिती होते. आणि नैसर्गिकरित्या बीज जी बीजं आहेत ती उन्हाळ्यामध्ये सुकल्यानंतर अशी जमिनीवर पसरतात सगळीकडे आणि पुन्हा एकदा त्याच बीजातून या पेव वृक्षांची निर्मिती होते. तर आज आपण ही कोवळी रानभाजी आज आपण काढून घेतोय. तर या रानभाजीचं नाव आहे पेवा, इंग्रजीमध्ये आपण त्याला Crepe_ginger देखील म्हणतो. तर अशा प्रकारे आजचे राजी आजची भाजी आज आपल्याला भेटलेली आहे ती म्हणजे पेवा. धन्यवाद.